नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. एक चांगली बातमी, सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय, पेन्शनधारकांना उत्तम भेट, Pensioners Gift आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, जर आपल्याला किंवा आपल्या कुटुंबातील एखाद्यास पेन्शन प्राप्त होत असेल तर ही बातमी आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. भारतीय सर्वोच्च न्यायालयाने निवृत्ती वेतनधारकांसाठी काही महत्त्वपूर्ण निर्णय दिले आहेत, जे प्रत्येक पेन्शनर्सला माहीत असणे खूप महत्त्वाचे आहे. हा निर्णय पेन्शन आणि पगाराच्या दुरुस्तीशी संबंधित आपले अधिकार स्पष्ट करतो, परंतु या निर्णयाची योग्य माहिती फारच कमी लोकांपर्यंत पोहोचली आहे ही खंत आहे. पेन्शन आपला हक्क आहे, कृपा नाही. मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाने हे स्पष्ट केले आहे की पेन्शन केवळ सरकारच्या इच्छेवर अवलंबून नाही, तर हा एक अधिकार आहे. जेव्हा एखाद्या कर्मचाऱ्यास नियमानुसार पेन्शनचा हक्क असतो तेव्हा ते पेन्शन मिळवणे आवश्यक असते. हे भेट नाही, परंतु आपल्या मेहनती आणि सेवेचा परिणाम आहे. पगार आणि पेन्शन दुरुस्ती एकमेकांशी जोडल्या गेल्या आहेत. कोर्टाने असेही म्हटले आहे की पगाराच्या पगारामध्ये आणि पेन्शनमधील दुरुस्तीमध्ये बदल बदलू शकत नाही. जेव्हा जेव्हा सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार वाढतो तेव्हा त्यानुसार पेन्शन देखील वाढली पाहिजे. किमान पेन्शन मर्यादा. मित्रांनो, निर्णयानुसार पेन्शनची रक्कम मूळ पगाराच्या कमीत कमी पन्नास टक्के इतकी असावी. हे किमान स्तर निश्चित केले गेले आहे, जेणेकरून पेन्शनधारकांना न्याय मिळेल. आर्थिक ओझे उद्ध्वस्त करून सरकार पेन्शन थांबवू शकत नाही. मित्रांनो, पेन्शन देण्यामध्ये आर्थिक ओझे आहे असा सरकारचा तर्क होऊ शकत नाही. निवृत्ती वेतनधारकांच्या हक्कांचे रक्षण करणे ही सरकारची जबाबदारी आहे आणि हे कोणतेही आर्थिक कारण म्हणून टाळले जाऊ शकत नाही. अनावश्यक प्रकरणे टाळणे. सर्वोच्च न्यायालयाने सरकारला अनावश्यक खटल्यातून टिकून राहण्याच्या आणि निवृत्ती वेतनात अडचणी निर्माण करण्याच्या धोरणापासून दूर राहण्याचे निर्देश दिलेले आहेत. हे निवृत्ती वेतनधारकांना दिलासा देईल आणि त्यांच्या समस्या कमी करेल. पेन्शनमध्ये सुधारणा देखील आपला हक्क आहे. मित्रांनो, वेळोवेळी पेन्शन वाढवण्याचा आपला अधिकार देखील आहे. ती भेट किंवा कृपा मानली जाऊ नये. सरकार ही सुधारणा कारणास्तव टाळू शकत नाही. कर्नाटक हायकोर्टाचा आदेश, जीवन प्रमाणपत्र आणि पेन्शन सुरक्षा. मित्रांनो, अलीकडेच कर्नाटक उच्च न्यायालयाने आदेश दिला आहे की जर पेन्शनर्सने आपले जीवन प्रमाणपत्र वेळेवर सादर केले नाही तर पेन्शन थांबविण्यापूर्वी बँकेला त्या व्यक्तीच्या घरी जावे लागेल. कोर्टाने थकबाकी पेन्शन देय देण्याचे आदेशही दिले आहेत. तसेच एक लाख रुपये दंड आकारला गेला आहे.
थकबाकी देय सहा टक्के व्याजासह दोन आठवड्यात करावे लागेल. जर देय गेले नाही तर व्याज अठरा टक्क्यापर्यंत वाढविला जाईल. सर्व बँकांच्या अधिकाऱ्यांना या आदेशाचे काटेकोरपणे पालन करावे लागेल. आपली जबाबदारी हा संदेश पसरवा. प्रिय पेन्शनर्स मित्रांनो, कृपया ही महत्त्वाची माहिती कमीत कमी पंचवीस लोकांना द्या. ज्यांना पेन्शन नाही त्यांना पाठवा, कारण ते आपल्या देशाचे नागरिक आहेत. आपल्याला हे आणखी पसरवण्याची विनंती केली आहे, जेणेकरून अधिकाधिक लोकांना त्यांच्या हक्काची जाणीव होऊ शकेल. जर आपण सर्व एकत्र प्रयत्न केले तर तीन दिवसात हा संदेश संपूर्ण देशात पोहोचू शकतो. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.